Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक महानगरपालिका निवडणुकीत भव्य विजय मिळवलेल्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा Satpur गावातील रहिवाशांच्या वतीने भव्य सत्कार समारंभ पार पडला. Kale Foundation Satpur यांच्या वतीने आयोजित हा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह Satpur येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर नवनिर्वाचित नगरसेवकांचा शाल, पुष्पगुच्छ व गौतम बुद्ध यांची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. ग्रामस्थांच्या वतीने नवनिर्वाचित नगरसेवकांचे मनापासून कौतुक करण्यात आले. यावेळी नगरसेवकांनी आपले मनोगत व्यक्त करत नागरिकांच्या विश्वासाला पात्र ठरण्याचे व Satpur परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करण्याचे आश्वासन दिले. भव्य महाविजयानिमित्त नवनिर्वाचित नगरसेवकांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत व अभिनंदन करण्यात आले. या प्रसंगी प्रभाग क्रमांक सव्वीसचे नगरसेवक निवृत्ती इंगोले, प्रभाग क्रमांक अकराचे नगरसेवक बाळा निगळ, नगरसेविका सोनाली भंदुरे, सविता काळे, मानसी शेवरे यांच्यासह अन्य मान्यवरांचा देखील सत्कार करण्यात आला. हा सत्कार समारंभ Kale Foundation Satpur गाव दादासाहेब गायकवाड सभागृह सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. मंचावर रमेश काळे, मोगल काळे, आनंदा काळे, वसंत पंडित, शामराव काळे, विनोद काळे, राजू सोनवणे, विभानंद काळे, रवींद्र काळे, काळू काळे, राजाभाऊ सिंह यांसह विविध मान्यवर उपस्थित होते.
आणि पाच जण गावातले निवडून आलेलो आहोत. म्हणजे पाच पाच आणि चार आपण नऊ जण जे बोलले, गावातलेच आपले नऊ जण निवडून आलेले आणि आमच्या पॅनलचे मी सोडून इतर तीन जण, म्हणजे असे आपण बारा जण आपण कायम सोबत राहू आणि सोबत जी एकमेकाला अडचणी असेल एकमेकाच्या सहकार्याने आपण सोडवण्याचा प्रयत्न करू आणि या पंचक्रोशीचा विकास कसा होईल, कारण आमच्याही गावात एम I D C आहे, तुमच्याही गावात एम I D C, आपण सर्व खरं तर प्रकल्पग्रस्त आहोत. दोन्ही गावांची जर एम I D C असताना दोन्ही गावं मोठ्या प्रमाणात महसूल देत असताना आपल्यात जी ह्या पंचवार्षिकला एकी दिसली अशीच मला वाटतं पुढेही राहो, कारण दोन्ही गावांमध्ये जो महसूल जातो त्याचा वाटा आपल्याला आजपर्यंत मिळाला नाही. सकाळी बाळूभाऊंनी सांगितलं, आपण सर्वांनी खरं तर मोठ्या प्रमाणात निधी आणून दोन्ही गावांच्या बरोबर आपल्या पंचक्रोशीचा विकास करू आणि तुमच्या सर्व ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाच्या खाली आम्ही काम करत राहू.
हा विजय माझा नसून हा संपूर्ण गावाचा विजय आहे. हा.
एकजुटीचा विजय आहे. आपण सगळे गाव मिळून आमच्या चारही जणांच्या मागे खंबीरपणे उभे राहा. आपण या गावाचा, या प्रभागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलते, थांबते. जय भीम.
सुंदर दिलाय हा महाविजय. पण हा महाविजय हा फक्त ह्या चार कुटुंबाचा नसून तर हा पूर्ण Satpur गावातल्या पूर्ण संपूर्ण प्रत्येक कुटुंबातील एक एक व्यक्तीचा आहे आणि ह्या गावातल्या एकजुटीचा आहे. तर आम्ही मी आम्ही चारही पाचही नगरसेवकांच्या वतीने मी सांगू इच्छिते, हा असाच सोब हे असेच तुम्ही आमच्या सोबत राहा आणि सोबतच आपण पूर्ण संपूर्ण Satpur भागाचा महाविकास करून आणू. जसा महाविजय झाला तसा पुढच्या पंचवार्षिकपर्यंत महाविकास आपण Satpur भागातला करून आणू. त्यासाठी तुमचं सहकार्य, पाठिंबा आणि साथ जशी आम्हाला आतापर्यंत मिळाली आहे तशी यापुढेही असेच पाठिंबा देत राहा, साथ देत राहा. आपण नक्की ह्या गोष्टींमध्ये बदल करून आणू. धन्यवाद.
मी आज असं सांगू इच्छिते की आज हा आमचा विजय नसून हा तुमचा सर्वांचा विजय. मत ज्या ज्या संख्येने मला मतदान केलं त्या मतदानामुळे मी आज इथं उभी आहे. तर मला म्हणजे असं वाटतं की हे फक्त माझ्यासाठी नाही, तुमच्या सर्वांसाठी आहे. हा सन्मान तुमचा सर्वांचा आहे. तर मला एवढं सांगायचं आहे की तुमचं काही पण काम असो, जसं तुम्ही आम्हाला मतांनी विजय केलं तसं तुम्ही आम्हाला हक्काने येऊन सांगू शकता की ताई हे काम आहे, ताई ते काम आहे, ते आम्ही नक्की करू. आणि आम्हाला इथं बोलवल्याबद्दल धन्यवाद.
गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून. आणि आपण जर बघितलं, नानांनी स्वतः कबूल केलं की राजवाड्यामध्ये आता दोन चावडी आणि दादासाहेब गायकवाड सभागृह नगरसेवक नसताना देखील सीमाताईंनी या ठिकाणी दिल्या. आपल्या गावचं मारुती मंदिर, त्या ठिकाणी दोन तीन कोटीचा निधी ताईंनी दिला. त्यानंतर आपलं ग्रामदैवत, जर या ठिकाणी नगरसेवक नसताना ताई एवढा निधी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी देऊ शकतात, आपण तर सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी चार नगरसेवक निवडून दिले. नाना, निश्चित या भागात सर्वात जास्त विकास कामं आम्ही चारही जण तुमच्या सर्वांच्या साक्षीने करू. आणि नक्कीच निवडणुकीमध्ये अनेक लोक इच्छुक होते, पण त्यांनी जेव्हा गावाची एकजूट बघितली ते मुख्य प्रवाहात आले. काही लोक आले नसतील, त्यांना लोकांनी मतदानातून दाखवून दिलं की गाव जेव्हा एकत्र होतं, गावाच्या पाठीमागे सर्व जेव्हा उभे राहतात तेव्हा कुठलाही पक्ष, कुठलीही ताकद चालत नाही. आणि यापुढे आम्ही गावचं गावपण टिकवून सर्वांना सोबत घेऊन आपला प्रभाग Satpur गाव असेल, कामधेनूनगर कॉलनी, सर्वांना एकत्र घेऊन विकासाकडे घेऊन जाऊ. व कुठल्याही प्रकारचा समजा या ठिकाणी तरुण असेल, तुम्ही आमच्यापर्यंत आलं पाहिजे, कारण आम्ही तुम्हाला मत मागण्यासाठी चार वेळी तुमच्या घरी आलो, पाया पडलो, पण तुमचं देखील कर्तव्य आहे. आम्ही चुकत असेल तर आम्हाला चूक दाखवा.
कान धरा, आपल्याला बाळा हे करायचंय, बाळा ते करायचंय. तुमच्या इथं तीन तीन सुना आहे, त्यामुळं हक्काने सांगा, कामं करून घ्या. आम्ही पुढच्या निवडणुकीत तुमच्याकडे हात जोडायला सुद्धा येणार नाही अशी कामं या पाच वर्षात उभी करू. आणि तुम्हाला सर्व व्यासपीठाच्या वतीने विश्वास देतो की येणाऱ्या काळात खूप चांगली कामं आम्ही आमचे चौघही जण एक विचाराने आपल्या सर्वांना सोबत घेऊन करू. या ठिकाणी सोनवणे साहेब नगरपालिकेतून आपले रिटायर झालेले, त्यानंतर अनेक जण आहेत की ज्यांना महापालिकेच्या खा-, खाचाखोचा माहीत आहे, त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करावं. जास्तीत जास्त निधी आणून आपण या ठिकाणी चांगली कामं करू. ज्या सभागृहात आपण या ठिकाणी कार्यक्रम घेतला आहे त्याची सुद्धा समस्या आपण ती महसूल मंत्री आपलेच आहेत की पाटील, आपण सीमाताईंच्या माध्यमातून ते सुद्धा मार्गी लावू आणि अनेक असे कामं आपण या ठिकाणी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने करू. आपण आम्हाला भरघोस मताने निवडून दिलं, मी आपले मनापासून आभार मानतो व यापुढे आप-, आपल्या मतदानामुळे आणि आम्ही नगरसेवक झालो म्हणून नाही तर आमची जबाबदारी निश्चित वाढली आहे. आम्ही जबाबदारीने पुढील पाच वर्ष आपल्या सुखादुखात देखील उपलब्ध राहू आणि आपल्या प्रभाग अकराचा विकास करू असा शब्द मी देतो.
कार्यक्रमाचे अध्यक्ष रमेश तात्या काळे होते. सूत्रसंचालन राहुल काळे यांनी केले तर आभार प्रदर्शन रवींद्र काळे यांनी केले. संपूर्ण कार्यक्रम उत्साहात व शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला.
जनता एकजुटीला एकवटलेले आहे, निश्चितच सर्व कामं मार्गी लागणार आहे. जसं नानांनी आम्हाला आशीर्वाद दिला का येता कुंभमेळा, येणारा कुंभमेळा हा दिव्यमान आहे, साधू संतांची महंतांची सेवा करतोय म्हणून नाना निश्चितच घडणार. आमचे बाळूभाऊ असतील, आमचे सेक्रेटरी दादासाहेब गायकवाड सोसायटीचे सेक्रेटरी रवींद्र काळे असतील, अनिल काळे असतील, शामराव काळे असतील.
विशेषतः आमचे जे मोठे बंधू आहेत जे रिटायर महापालिकेचे इंजिनियर आहेत, राजाभाऊंनी ज्या दिवशी निवडणुकीला आधीपासूनच आम्हाला शब्द दिलेला आहे का मी फुल टाईम रिकामा आहे आणि मी तुमच्यासोबत फुल टाईम राहणार, जेही तुम्हाला अडचण येतील त्या अडचणीत मी तुम्हाला मार्गदर्शन करणार. राजाभाऊ तुमचं मार्गदर्शन वेळोवेळी आम्हाला लाभेल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि गावातील जे प्रश्न आहेत, वसतिगृहाचे असेल, आमची सोसायटी दादासाहेब गायकवाड सोसायटी रेग्युलर करायची असेल, निश्चितच आता आम्ही केंद्रापासून महाराष्ट्रात तर महाराष्ट्रापासून नाशिक शहरात महापालिकेत सत्तेत आहोत. निश्चितच कामं करायला आम्ही कुठेही कमी पडणार नाही. फक्त आवाज दिल्यावर तुम्ही आमच्यासोबत राहा अशी सर्वांकडून अपेक्षा बाळगतो बाळगतो. आणि ज्याप्रमाणे बाळांनी सांगितलं का गेली तीस वर्ष गावातील आता मानसीताई म्हणजे हे आपल्या गावातलीच आहे, गावातल्या अतिशय योगेशचा स्वभाव सगळ्यांना माहीत आहे, का सर्वांना धरून चालणारी व्यक्ती. जसं बाळांनी सांगितलं तीस वर्ष आपण नगरसेवकापासून वंचित होतो. काही गोलगेबडे लोक गावात यायचे आणि आपसात दोन समाजात वाद लावून द्यायचे. तिकडे गेले का आम्ही तुमच्या गाड्या फोडल्या नाही, इकडे आला का आमचे दोन चार जण घ्यायचे, त्यांचे करायचे हा, आणि असं डिस्प्यूट करायचं काम या Satpur शहरात केलं. पण नाना, Satpur गावची ताकद काय असते या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही दाखवून दिली. आणि विशेषतः सांगाल, फक्त आमच्या परिवारातला सदस्य या निवडणुकीत प्रचारला होता. निगळ असेल, बंधुले असेल, शेवरे असेल, काळे असेल, आणि ज्याही आमच्या भगिनी प्रचारला फिरायच्या, मग ती निगळांची असेल, बंधुलची असेल, काळ्यांची असेल, एकमेकीच्या गळ्यात हात घालून प्रचार करायचे, लोकांना साथ घालायचे. अशी एकी मी माझ्या आयुष्यात तरी कधी गेल्या तीस वर्षात बघितली नाही. मी सर्व या सर्वांचं कौतुक करेल आणि भविष्यात या गावात कोणत्याही समाजात कधीही तेढ निर्माण होणार नाही असं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तुम्हाला मी ग्वाही देतो. या ठिकाणी आमच्या सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार तुम्ही एवढ्या मोठ्या मनाने दिला. सर्व आयोजकांचे, संयोजकांचे, दादासाहेब गायकवाड कर्मवीर सोसायटीचे, Kale Foundation Satpur राजवाड्याचे, सर्व भारतीय जनता पार्टी Satpur मंडळाच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो.
Dpa News साठी प्रतिनिधी राजेश काळे, Satpur.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.